श्री स्वामी समर्थ. हा आठवडा तुम्हाला कसा जाणार? कोणत्या राशीसमोर उभं राहणार आवाहन? कोणाचं भाग्य खुलणार? पहा तुमची रास काय म्हणते. नवीन आठवडा प्रत्येक राशीसाठी वेगवेगळे अनुभव, संधी आणि आव्हाने घेऊन येत आहे. काहींसाठी हा काळ प्रगतीचा असेल तर काहींना संयम आणि विवेक राखावा लागेल. आरोग्य, प्रेम, कुटुंब, व्यवसाय आणि आर्थिक बाबी या सगळ्यांवर या आठवड्यात ग्रहांचा प्रभाव जाणवेल. निर्णय घेताना घाई टाळा आणि परिस्थितीचा समतोलपणे विचार करा. आता मेष राशीचा आठवडा कसा जाईल? या आठवड्यात तुमचे आरोग्य थोडेसे मध्यम राहण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध आणि मुलांशी नाते समाधानकारक राहील. व्यवसायात सकारात्मक संकेत मिळतील. आठवड्याच्या सुरुवातीला भावनेच्या भरात निर्णय घेणे टाळावे, अन्यथा नुकसान होऊ शकते. मध्यकाळात विरोधक त्रास देऊ शकतात, मात्र परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळेल. एकूणच संयम ठेवल्यास लाभ होईल. वृषभ राशीसाठी हा आठवडा कसा जाणार? वृषभ राशीसाठी हा आठवडा साधारण स्वरूपाचा राहील. प्रेम जीवन आणि मुलांशी संबंध आनंददायी असतील. कामकाजाच्या बाबतीत परिस्थिती अनुकूल आहे. आठवड्याच्या प्रारंभी घरात मतभेद होण्याची शक्यता आहे, मात्र मालमत्ता विषयक चांगली बातमी मिळू शकते. मध्यकाळात मुलांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. प्रेमात वाद टाळणे हिताचे ठरेल. मिथुन राशीसाठी हा आठवडा संमिश्र फल देणारा ठरेल. आरोग्य समाधानकारक राहील. प्रेमसंबंध आणि संततीविषयक बाबी आनंददायी असतील. व्यवसाय आणि नोकरीत प्रगतीची चिन्हे आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला धैर्य आणि चिकाटीचे फळ मिळेल, मात्र भावनिक निर्णय टाळावेत. मध्यकाळात मुलांच्या तब्येतीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कर्क राशीसाठी या आठवड्यात चढ उतार अनुभवास येतील. आरोग्य साधारण चांगले राहील. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक नाते थोडेसे तणावपूर्ण असू शकतात. सुरुवातीला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, पण गुंतवणूक टाळावी. बोलताना संयम ठेवा. मध्यकाळात व्यवसायात सुधारणा होईल. आठवड्याच्या शेवटी आईकडून आधार मिळेल, मात्र घरातील वाद वाढू शकतात. सिंह राशीला हा आठवडा कसा जाणार? तर सिंह राशीसाठी हा आठवडा एकूणच संतुलित राहील. आरोग्य पूर्वीपेक्षा सुधारेल. प्रेम आणि मुलांशी नाते सुदृढ राहील. व्यवसाय आणि आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होईल. सुरुवातीला उत्साह आणि सकारात्मकता वाढेल. समाजात मानसन्मान मिळेल. मध्यकाळात आर्थिक लाभ संभवतोय. वादविवाद आणि कठोर शब्द टाळावेत.
कन्या राशीसाठी हा आठवडा आरोग्यात सुधारणा जाणवेल. प्रेमसंबंध आणि मुलांशी नाते समाधानकारक राहील. व्यवसायात चांगली प्रगती होईल. आठवड्याच्या सुरुवातीला वाढलेला खर्च आणि अनामिक भीती त्रास देऊ शकते. मध्यकाळ अत्यंत अनुकूल ठरेल आणि आवश्यक गोष्टी सहज मिळतील. मात्र शेवटच्या टप्प्यात गुंतवणुकीबाबत सावध राहणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीसाठी हा आठवडा विचारपूर्वक पावले उचलण्याचा आहे. आरोग्य मध्यम राहील. प्रेमसंबंधात समजूतदारपणा आवश्यक आहे. व्यवसाय काही अडचणी येऊ शकतात, पण प्रयत्नांनी मार्ग निघेल. आठवड्याच्या मध्यात मित्रांचा आणि सहकाऱ्यांचा आधार मिळेल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी. त्यानंतर वृश्चिक राशीसाठी हा आठवडा कसा जाईल? तर या आठवड्यात मानसिक तणाव जाणवू शकतो. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. प्रेमसंबंधात भावनिक चढउतार संभवतात. व्यवसायात अचानक बदल होऊ शकतात. आठवड्याच्या सुरुवातीलाच खर्च वाढेल. मध्यकाळात परिस्थिती सुधारेल आणि अडकलेली कामे पूर्ण होतील. संयम आणि शांतता ठेवल्यास लाभ निश्चित असेल. पुढं आहे धनुरास. धनुराशीसाठी हा आठवडा उत्साहवर्धक ठरेल. आरोग्य चांगले राहील. प्रेम आणि कौटुंबिक जीवन आनंददायी असेल. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला प्रवासाचे योग संभवतात. मध्यकाळात आर्थिक लाभ होईल, मात्र अति आत्मविश्वास टाळावा. त्यानंतर पुढे आहे मकर रास. मकर राशीसाठी या आठवड्यात जबाबदाऱ्या वाढू शकतात. आरोग्य साधारण राहील. प्रेमसंबंधात थोडा दुरावा जाणवू शकतो. व्यवसायात मेहनतीचे फळ मिळेल. सुरुवातीला अडचणी येतील, पण मध्यकाळात परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. आर्थिक व्यवहारात शिस्त पाळावी लागेल. कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा जाईल? तर कुंभ राशीसाठी हा आठवडा नवीन विचार आणि योजना घेऊन येईल. आरोग्य सुधारेल. प्रेमसंबंधात स्पष्ट संवाद आवश्यक आहे. व्यवसायात नाविन्यपूर्ण कल्पनांना यश मिळेल. आठवड्याच्या मध्यात मित्रांकडून मदत मिळेल. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक स्थैर्य राहील. त्यानंतर पुढे आहे मीन रास. मीन राशीसाठी हा आठवडा भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरेल. आरोग्य मध्यम राहील. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. व्यवसायात संमिश्र स्थिती राहील. सुरुवातीला संभ्रम वाटेल, पण मध्यकाळात योग्य दिशा मिळेल. निर्णय घेताना अंतकरणाचा आवाज ऐका, पण व्यवहारिकता सोडू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.